औचित्याचा मुद्दा पनवेल महापालिकेच्या पाणी आरक्षणाच्या प्रस्तावाला मंजू मंजुरी मिळण्याबाबत हा औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे पनवेल महापालिका हद्दीतील नागरिकांची पाण्याची गरज भागविताना पनवेल महापालिकेला अनेक अडचणी निर्माण होत आहेत पनवेल महापालिका क्षेत्रातील पाण्याची सध्याची मागणी प्रतिदिन दोनशे एकोणसाठ एम एल डी प्रतिदिन असून दोनशे चोवीस एम एल डीचा पाणी पुरवठा सध्या होत आहे सध्याची लोकसंख्या पाहता पनवेल महापालिकेला पस्तीस एम एल डी पाणी आहे पनवेल महापालिकेचा झपाट्याने होणारा विकास पाहता व वो मोठ्या प्रमाणावर वाढणारे नागरीकरण लक्षात घेता भविष्यात जवळपास आठशे पन्नास एम एल डी प्रतिदिन पाण्याची आवश्यकता लागणार आहे भविष्यातील पाण्याची गरज भागवण्याकरता सिडकोच्या प्रस्तावित कोणत्याच धरणामध्ये पनवेल महापालिके पनवेल महापालिकेसाठी आरक्षण नाही पाण्याची गरज भागवण्यासाठी पनवेल महापालिकेने कुंडलिका नदीवरील डोलवहाल बंधाऱ्यातून पाचशे एमएलडी प्रतिदिन पाणी आरक्षित करण्याचा प्रस्ताव मुख्य अभियंता जलसंपदा विभाग यांच्या कार्यालयामार्फत कार्यकारी संचालक कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांच्या कार्यालयास दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी सादर केला आहे पनवेल महापालिकेच्या पाणी आरक्षणाच्या मागणीपूर्वी कोणत्याच महापालिकेने प्रस्ताव पाटबंधारे विभागात सादर केलेला नाही पनवेल महापालिकेच्या आवश्यक पाण्याची मागणी शिफारसीसह जलसंपदा विभागाने वरिष्ठ कार्यालयात सादर केली आहे पनवेल महापालिकेला पाणी पुरवठा करण्यासाठी सादर केलेल्या प्रस्तावावरती अद्याप कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नसल्याने पनवेल महापालिकेला भविष्यात भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागेल त्यासाठी शासनाने पनवेल महापालिकेला कुंडलिका नदीवरील डोलवहाल बंधाऱ्यातून पाचशे दशलक्ष लिटर प्रतिदिन पाणी आरक्षित करण्याच्या प्रस्तावाला तातडीने मंजूर करण्याच्या अनुषंगाने निर्णयात्मक कार्यवाही करावी अशी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाला विनंती करत आहे धन्यवाद नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घोडामोडी वाहनांसाठी सबस्क्राईब करा कोकण संघ न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन